नमस्कार, जय महाराष्ट्र. मी विलास मुळम. आजच्या एका खास ब्लॉगमध्ये मराठी भाषा आणि त्या भाषेचा इतिहास या विषयावरती सविस्तर शब्दांकन करणार आहे. आणि माझं ते परम कर्तव्य समजतो की मराठी भाषेच्या इतिहासाबद्दल माझ्या काही मित्रांनी, माझ्या चाहत्यांच्या विनंतीनुसार हा खास मी ब्लॉग आपल्यासमोर इथे मांडणार आहे. मराठीतील पहिला ग्रंथ गाथा सप्तशती इसवी सन सुमारे 2000 वर्षापूर्वीचा ग्रंथ आहे. मुकुंद राजांनी विवेक सिंधू या ग्रंथाद्वारे शंकराचार्यांच्या वेदांतावरती निरूपण केलेले पुरावे यात आहेत. इसवी सन 1110 साली लिहिलेला मराठीतील आद्य ग्रंथ त्यांनी बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई या आपल्या जन्मगावी लिहिला. ग्रंथ गाथा सप्तशती. इसवी सन 1278 साली माहिम भट यांनी लीळा चरित्र लिहिले. इसवी सन 1290 साली ज्ञानेश्वरी या ग्रंथाची रचना ज्ञानेश्वरांनी केली. महानुभाव संप्रदायाने मराठी साहित्यात मौलिक भर घातली. संत एकनाथ महाराज यांनी मराठीत भारुडे लिहिली आणि एकनाथी भागवत, भावार्थ रामायण या मराठी ग्रंथांची यात भर घातली. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली, त्यात त्यांनी मराठी ही स्वराज्याची राज्यभाषा म्हणून निवड केली. अमराठी शब्दांचा वापर टाळण्यासाठी शिवरायांनी मराठीचा 1400 शब्दांचा शब्द राजव्यवहार कोश तयार करून घेतला. राजा केसी देवराय यांच्या राजवटीत कोरलेला एक शिलालेख मराठी भाषेतील पुराणतम शिलालेख आहे. या शिळेवर केलेले कोरीव काम व लेखन ही देवनागरी लिपीत असून भाषा संस्कृत आणि मराठी मिश्र आहे. इंग्रजी कालगणनेनुसार या लेखाची किंवा या शिळेची तारीख 16 मे इसवी सन 1012 अशी आहे.
जवळजवळ 2500 वर्षाच्या पलीकडे मराठी भाषेचं वय मानलं जातं. बदलत्या काळात समाज जीवनातील बदलानुसार भाषा सतत बदलत राहिली. असा साधारण मराठी भाषेचा इतिहास इतिहासकारांनी जपून ठेवलेला आहे. यात हे एवढं सगळं सांगण्यामागचं कारण पुढे आहे. मराठी भाषेला लाभलेला अभिजात दर्जा आणि मराठी भाषा दिन. महाराष्ट्र हे मराठी भाषिकांचं राज्य म्हणून मराठी भाषेचा किंवा मराठी भाषेला एक वेगळं अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मराठी भाषा अभिजात भाषा असून इसवी सन 207 या वर्षी ब्राह्मी लिपीत मराठी भाषेतील शिलालेख सापडलेल्याचे पुरावे यात आहेत. 207 वर्ष. मराठी भाषेचा वापर महाराष्ट्रात सर्वच व्यवहार माध्यमातून करताना वापरली जाणारी एकमेव भाषा म्हणजे मराठी. त्याचबरोबर गोवा, उत्तर कर्नाटक, बेळगाव, हुबळी, धारवाड, गुलबर्गा, बिदर, कारवार, गुजरात, दक्षिण गुजरात, सुरत, बडोदा, अहमदाबाद, आंध्र प्रदेश, हैदराबाद, मध्य प्रदेश, इंदूर, ग्वाल्हेर, तामिळनाडू, तंजावर, छत्तीसगड, दमन आणि दीव, दादरा नगर हवेली या संघ राज्यशासित प्रदेशातील काही भागात मोठ्या प्रमाणावर मराठी बोलली जाते. देशातील नऊ राज्ये, चार संघ राज्य शासित प्रदेश आणि 113 देशामध्ये मराठी भाषिकांची वस्ती आहे. भारतीय राज्यघटनेतील 12वी अधिकृत भाषा म्हणून मराठी भाषेचा समावेश आहे. थोडक्यात तुमच्या लक्षात यायला पाहिजे, 113 देशामध्ये मराठी भाषा बोलणारी माणसं आहेत आणि भारतीय राज्यघटनेतील ती 22वी अधिकृत भाषा आहे. महाराष्ट्राची मायबोली मराठी ही प्रांत रचनेनुसार बोली भाषा आहे. भारतात प्रांत रचना 1 नोव्हेंबर 1956 साली भाषावार प्रांतरचना निर्माण करण्यात आली. भाषावार प्रांतरचना म्हणजे प्रत्येक राज्याला वेगळी भाषा देण्यात आली होती.
1 मे रोजी मराठी भाषा दिन साजरा केला जातो. मराठी ही एकमेव अधिकृत राजभाषा आहे महाराष्ट्राची. प्रमाण भाषा एकच असते, म्हणजे प्रत्येक राज्याची, भारत देशातल्या प्रत्येक राज्याची एक प्रमाण भाषा असते. तामिळनाडूमध्ये तुम्ही गेलात तर तमिळ, इंग्रजी, तुम्ही गुजरातमध्ये गेलात तर तुम्हाला गुजराती किंवा तुम्ही यूपीमध्ये गेलात, बिहारमध्ये गेलात तर तिथे तुम्हाला हिंदी भाषा किंवा तुमची त्यांची बिहारी भाषा असेल, या सगळ्या भाषा तिथे प्रचलित आहे. म्हणजे प्रत्येक राज्याला प्रांत रचनेनुसार वेगवेगळी भाषा. आता तुम्ही गोव्यामध्ये गेला तर कोकणी, तुम्ही महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये, कोल्हापुरात गेला तर कोल्हापुरी भाषा असते, तुम्ही कोकणात गेलात, रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात, तर तुम्हाला कुडाळी, मालवणी भाषा, कोकणी भाषेचा जास्त वापर करताना तुम्हाला दिसून येईल. म्हणजे प्रत्येक 13 कोसानंतर, प्रत्येक राज्याच्या नव्हे तर जिल्ह्याच्या 13 कोसानंतर भाषा बदलत जाते, थोडीशी भाषेचा वापर वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. प्रत्येक राज्याला अशी भाषा प्रांत रचनेनुसार दिलेली आहे. मग तिथे ती भाषा अधिक व्यापक पद्धतीने वापरली जाते. म्हणजे तिथल्या व्यवहार गोष्टीमध्ये कर्नाटकमध्ये गेल्यानंतर तुमची त्यांची कानडी असेल, हिब्रू असेल, तमिळ, तेलुगू ज्या भाषा आहेत, काही ठिकाणी तुम्ही समजा गेला तर तुम्हाला संस्कृत भाषेत जास्त वापर करताना लोक दिसतात. मराठी ही महाराष्ट्रातील प्रमाण भाषा आणि प्रमाण भाषा एकच असते. कोणत्याही राज्याची एक प्रमाण भाषा असते. जगातील प्रमुख भाषामध्ये एकमेव मराठी ही अशी भाषा आहे, ती एकाहून अधिक पद्धतीने बोलली जाते. वैशिष्ट्य आहे त्या मराठी भाषेचं, हे एक वैशिष्ट्य आहे, ती एकाहून अधिक पद्धतीने बोलली जाते. जसं मी मगाशी म्हणालो तसं तुम्ही कोकणात गेला तर कोकणी भाषा असते, मालवणी भाषा असते, कुडाळी भाषा असते, काही ठिकाणी मराठी भाषा, काही ठिकाणी थोडी वेगळ्या पद्धतीने, म्हणजे 13 कोसानंतर ती भाषा बदलत जाते. आज महाराष्ट्रात मराठी भाषेचा मुद्दा जो काही जोर धरतोय, याला कारण मी आरोप करत नाही, येथील अमराठी व्यावसायिक आणि अमराठी लोक जबाबदार आहेत. त्याचं कारण पण मी पुढे सांगतो अगदी उदाहरणासहित. ज्या पद्धतीने त्यांची जी काही मुजोरी आज चालू आहे, ती मुजोरी पाहता त्यांना प्रांत रचनेचा विसर पडलेला आहे. उदाहरणार्थ एखादा समजा युपी किंवा बिहारचा व्यक्ती, उदाहरणासाठी दिलंय मी ते, समजा महाराष्ट्रात एखादा व्यवसाय चालू करतोय, आज 40 वर्ष तो माणूस इथे राहतोय, 40-50 वर्ष जर तो महाराष्ट्रात वास्तव्य करतोय, तर तिथली व्यवहारी भाषा, बोली भाषा, जी प्रमाण भाषा आहे ती मराठी, ती त्याला यायलाच पाहिजे आणि हे बंधनकारक आहे. का? कारण महाराष्ट्राची प्रमाण भाषा मराठी आहे, महाराष्ट्राची मायबोली मराठी आहे आणि महाराष्ट्राची मातृभाषा मराठी आहे.
मग त्याचं प्रथम कर्तव्य आहे की तो जेव्हा ह्या महाराष्ट्रात व्यवसाय करतोय तर त्याने तिथल्या भाषेचं ज्ञान घेणं गरजेचं आहे. का गरजेचं आहे? कारण इथले व्यवहार मी अधोरेखित करतोय, कारण इथले सगळे व्यवहार हे मराठी भाषेत चालतात. इथले कार्यालयीन, गव्हर्नमेंटचे सगळे कार्यालयीन कामकाज सुद्धा मराठी भाषेत चालतं, म्हणजे मराठी भाषा त्यांनी शिकणं गरजेचं आहे. राहिला मुद्दा दुसरा की ते ज्यावेळी असं म्हणतात की हम मराठी में बात नहीं करेगा, हमको मराठी नहीं आता है, हमको मराठी नहीं सीखना है, तुम हिंदी में बात करो, हे त्यांचं चुकीचं आहे. कारण हे मुजोरपणाचं लक्षण आहे. कारण इथली प्रांत रचनेनुसार भाषा, प्रमाण भाषा जर मराठी असेल तर तुम्हाला तिचं स्वागत केलं पाहिजे, तिची संस्कृती तुम्हाला जपलीच पाहिजे. उदाहरणार्थ एखादा व्यक्ती जर समजा यूपी बिहारमध्ये गेला आणि तिथला तो व्यावसायिक असेल तर तो प्रथम हिंदीलाच प्राधान्य देत असेल ना, कारण हिंदी जशी राष्ट्रभाषा आहे, सक्ती करणं. मी 1988-89 मध्ये पाचवीत होतो आणि मला पाचवीपासून हिंदी हा सब्जेक्ट होता, पण तिथं आजपर्यंत मी कधी ऐकलं नाही असं महाराष्ट्रात की हिंदी सक्तीची, हिंदी हा विषय सब्जेक्ट असलाच पाहिजे. असं हे जे करणं हे मुजोरपणाचं दिसतं. कारण काय माहितीये की इथल्या तत्कालीन राज्यकर्त्यांना विसर पडलाय. प्रांत रचनेनुसार 1956 सालात प्रांत रचनेनुसार मराठी ही प्रमाण भाषा आहे. आज जर तुम्ही म्हणताय की मराठी भाषेला अभिजात दर्जा 2024 मध्ये तुम्ही दिला आहे, मग मराठी ही प्रमाण भाषा आहे आणि सगळे व्यवहार इथले कामकाज, कार्यालयीन कामकाज मराठीत चालतायत, मग ती मराठी भाषाच यायला पाहिजे आणि मराठी भाषेचाच आम्ही अभिमान आम्हाला असायला पाहिजे. जसं तुम्ही अत्रेंपासून अगदी बाळासाहेब ठाकरेंपासून बघितलात की प्रत्येक व्यवहार ज्ञानात ते मराठी भाषेचा विषय करत होते, मराठी भाषेला ते प्रथम महत्त्व देत होते. मग आज जर आपण मराठी भाषेची जर तत्कालीन राज्यकर्ते जर ही गळचेपी करत असेल, मराठी माणसावरती जबरदस्ती लादत असेल की हिंदी ही जबरदस्ती सक्तीचा विषय आहे, मराठी सब्जेक्ट बरोबर हिंदी हा सब्जेक्ट सुद्धा पहिलीपासून शिकवला गेला पाहिजे, तर ते चूक आहे. कारण का, प्रांत रचनेनुसार ह्या महाराष्ट्राची प्रमाण भाषा मराठी आहे आणि ती प्रत्येकाला आलीच पाहिजे, मस्ट, because, कारण इथले व्यवहार सगळे मराठी भाषेत चालतात. आम्ही जर तमिळनाडूमध्ये गेलो तर तिथली जी भाषा बघा, त्या जवळच्या राज्याचं महाराष्ट्राने अवलोकन केलं पाहिजे, ते उदाहरण आहे. तिथे गेल्यानंतर तिथले सगळे व्यवहार हे तमिळ आणि इंग्रजीमध्ये चालतात. तिथे आपण नाही सक्ती करू शकत ना, हिंदी यायला पाहिजे, मराठीत तुम्हाला यायला पाहिजे. बरं, इथला माणूस जेव्हा तिथे जातो तेव्हा तो तिथल्या टर्म्स अँड कंडिशन ऍक्सेप्ट करतो, त्याला त्या पद्धतीने तो स्वतःला बदलवतो. मग इथली जी लोक आहेत ही अमराठी, मी तत्कालीन तुम्हाला बोलण्यासारखं का माहितीये, हे मी अधोरेखित करतोय, इथली अमराठी लोक ह्याला खतपाणी घालतात.
मुजोरी करताना दिसतात. हम नहीं बात करेगा, जाओ किसको बुलाने का बुलाओ, हमको नहीं बात करने का. ही मुजोरपणाची लक्षणं आहेत आणि निषेध करतो आपण, या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो. कारण मराठी ही प्रमाण भाषा आहे. आम्ही महाराष्ट्रीयन आहोत, आम्ही महाराष्ट्रातले आहोत. आम्ही इथं मराठी भाषेवर दुसऱ्या भाषेची सक्ती किंवा तिचं अतिक्रमण सहन करू शकत नाही. कारण प्रांत रचनेनुसार मराठी महाराष्ट्राला दिलेली जी मायबोली आहे, मराठी भाषा ही आमची प्रमाण भाषा आहे. प्रत्येक राज्याला त्याची एक स्वतंत्र भाषा दिलेली असताना सुद्धा महाराष्ट्रावरती ह्या सगळ्या भाषा लादण्याची गरज नाही, सक्तीची गरज नाही. आम्ही त्याचं समर्थनही करणार नाही, आम्ही त्यांचा विरोध करतो. आणि ज्या ज्या लोकांना मराठी भाषेबद्दल विटाळ असेल, प्रॉब्लेम असेल, त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा. कारण संपूर्ण देश महाराष्ट्रात येऊन जर पोट भरत असेल तर इथं आम्हाला हिंदीची सक्तीची गरज नाही, तर आमच्या मराठी भाषेची त्यांना गरज आहे देशाला, त्यांनी मराठी शिकून घ्यावी. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठी.